जर तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला नाही तर तुमचं कोणत्याच संस्थेमध्ये तुम्हाला प्रवेश मिळणार नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म व्यवस्थित काळजीपूर्वक भरायचा आहे. प्रवेश प्रक्रियेचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. सर्वांना जी फायनल मेरिट लिस्ट आहे ती फायनल मेरिट लिस्ट सर्व विद्यार्थ्यांनी पाहिली असेलच. आता जो दुसरा प्रवेश प्रक्रियेचा महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे की ऑप्शन फॉर्म भरणं. ऑप्शन फॉर्म भरणं हे 8 जुलैपासून म्हणजे आजपासूनच सुरू झालेलं आहे. त्याची शेवटची तारीख आहे 10 जुलै. जर तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला नाही तर तुमचं कोणत्याच संस्थेमध्ये तुम्हाला प्रवेश मिळणार नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म व्यवस्थित काळजीपूर्वक भरायचा आहे. त्यातील सर्वात महत्त्वाचा जी काही गोष्ट आहे ती म्हणजे की जो पहिला तुम्ही ऑप्शन फॉर्म भरणार आहे तो ऑप्शन फॉर्म, तो जो ऑप्शन आहे ऑप्शन फॉर्म मधील तो व्यवस्थित भरा, कारण तो ऍडमिशनसाठी कंपल्सरी आहे, तो ऑटो फ्रीज होतो. मात्र ऑप्शन क्रमांक 2, प्रेफरन्स क्रमांक 2 ते प्रेफरन्स क्रमांक 300 जो आहे त्यातला कोणताही जर ऑप्शन तुम्हाला मिळाला तर तो ऑप्शन तुम्ही not freeze करू शकता. जर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार जर तो हे ऑप्शन मिळाला नसेल तर. जर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार 2 ते 300 मधला ऑप्शन मिळाला असेल आणि जर तुम्हाला त्या संस्थेमध्ये जाऊन ऍडमिशन घ्यायचे असेल तर तुम्हाला तो फ्रीज करायला लागेल. हे सर्व सीट ऍक्सेप्टन्सच्या वेळेस करायचं आणि त्या त्या संस्थेमध्ये जाऊन तुम्ही तो प्रवेश निश्चित करायचा. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी ही जी आता ऑप्शन फेरी सुरू आहे 8 ते 10 जुलैच्या दरम्यान काळजीपूर्वक आपला फॉर्म व्यवस्थित कन्फर्म करा. शासकीय तंत्रनिकेतन कोल्हापूरमध्ये हे ऑप्शन फॉर्म भरण्याची सुविधा सुरू झालेली आहे. अनेक विद्यार्थ्यांनी व पालकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आज सकाळपासून जवळजवळ 5 ते 6 काउन्सिलिंग सेशन्स आम्ही घेतलेले आहेत आणि विद्यार्थी व पालकांचं जे काही शंका होत्या त्या शंकांचं निरसन करून व्यवस्थित मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
मी मनीषा महेश फुटाणे. माझा मुलगा अथर्व महेश फुटाणे याच्यासाठी मी गव्हर्नमेंट polytechnic कॉलेजला ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी आले होते. इथे येण्यापूर्वी माझ्याकडे भरपूर शंका होत्या की कसं भरू शकेन की नाही मी, किंवा आजच्या दिवसात होईल की नाही काय. परंतु इथं आल्यानंतर मला कॉलेजमध्ये इतकी चांगली इन्फॉर्मेशन मिळाली आणि सरांनी मॅडमनी चांगले मार्गदर्शन केले की तुम्ही कसा फॉर्म भरायचा, कुठले कॉलेज निवडायचे, फर्स्ट प्रेफरन्स काय द्यायचा, काय माहिती द्यायची, ते त्यांनी सगळं सांगितलं. आणि पहिला प्रिफर कशाला द्या, काय द्या, ते त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केल्यामुळं मी खूप कमी वेळात खूप चांगल्या प्रकारे फॉर्म भरू शकले. त्याबद्दल मला कॉलेजकडून चांगलं सहकार्य मिळाल्याबद्दल मी कॉलेजचे आभारी आहे.